नमस्कार, एस सी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बागलाण तालुक्यातील पिंपळकोठे येथे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आयोजित श्री दुर्गामाता दौड कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संपूर्ण राज्यात साजरा झालेल्या दुर्गामाता दौड कार्यक्रमात नवरात्रोत्सवामध्ये घटस्थापनेपासूनच पहाटे प्रतिदिन धारकरणी या दौडीला प्रारंभ झाला होता. गावातील प्रत्येक घराजवळ स्त्रियांकडून भगवा ध्वज, शस्त्र यांचे पूजन करून पुष्पवृष्टी करण्यात आली. पिंपळकोठे येथील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्यातर्फे पिंपळकोठे गावासह तालुक्यातील दसवेल, नामपूर, करंजाड, ताहाराबाद, नळकोस तसेच सटाणा आदी ठिकाणी श्री दुर्गामाता दौडीचे आयोजन करण्यात आले होते. पिंपळकोठे येथे विजयादशमीनिमित्त दुर्गामाता प्रतिमा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे आमदार दिलीप बोरसे, जायखेडा येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, पोलीस पाटील तसेच माजी व विद्यमान भारतीय सैनिक तसेच वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते यावेळी पूजन करत दौडीची सांगता करण्यात आली. यावेळी पिंपळकोठे परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी अरुणकुमार भांबरे. धन्यवाद.
पिंपळकोठे गावातर्फे हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. ज्या ज्या व्यक्तींनी आपल्या पिंपळकोठे गावाला दुर्गामाता दौड निमित्त भेट दिली त्या सर्व प्रमुख अतिथींचे मी आभार मानतो. दुर्गामाता दौड आपण अकरा दिवस एवढ्या मोठ्या उत्साहात साजरा केले. जे हिंदू बांधव दुर्गामाता दौडला येऊ शकले त्यांचे आभार, आणि जे धर्मकार्यात थोडंसं कुठेतरी कुचराई करतायत त्यांनी कुठेतरी धर्मकार्यात यावं ही खास करून विनंती. कारण धर्मकार्यात आल्यानंतर या चिमुकल्यांवर कुठेतरी आपल्याकडून चांगले संस्कार पडणार आहे. छत्रपती संभाजी महाराज जेव्हा शेवटच्या घटिका मोजत होते तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी जे अतोनात बलिदान दिलं ते बलिदान कुठेतरी आजच्या सकल हिंदू समाजाने आठवलं पाहिजे. छत्रपती संभाजी महाराज वयाच्या चौदाव्या वर्षी बुधभूषणांमध्ये लिहितात, जीवितम मृतकम मने देही न धर्मवर्जिता मृत्यो धर्मेन संयुक्ते दीर्घजीवी भविष्यते. जो मनुष्य जिवंतपणे आपल्या धर्मासाठी काम येऊ शकत नाही अशा मनुष्याचा जगूनही उपयोग नाही. म्हणून धर्मासाठी काम करणं गरजेचं आहे, धर्मासाठी लढणं गरजेचं आहे, धर्मासाठी धर्म प्रचार आणि धर्माचा प्रसार करणं ही काळाची खरंच गरज आहे. गजवा हिंद सारख्या मोठ्या मोठ्या संघटना इतक्या कार्यरत झालेल्या आहेत, कुठेतरी आपल्याला सुद्धा कार्यरत व्हावं लागेल. त्या दुर्गा मातेकडे, त्या छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येण्याआधी पूर्ण महाराष्ट्र हा हिरवागार झालेला होता. आऊसाहेबांनी त्या जगदंबेकडे अशी प्रार्थना केली, जगदंबे मला असा एक पुत्र दे की तो या सगळ्यांचा नरसंहारक बनेल, कुठेतरी भारत मातेचा तांबडा पांढरा कुंकू कुठेतरी आबाधित ठेवेल, असा मला एक पुत्र दे. आणि तेच वरदान या नवरात्रींमध्ये पूर्ण झाले. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले आणि या हिंदवी स्वराज्याचं स्वप्न कुठेतरी पूर्ण झालं. पण हे कुठेतरी रोवत असताना गेले साडेतीनशे वर्षांचा काळ लोटला गेला, पण कुठेतरी हिंदू समाज कुठेतरी जागृत झालेला नाही. कुठेतरी हिंदू समाजाला कुठेतरी ती ठेचर लागलेले, निद्रिस्त झालेला हिंदू समाज. संभाजीराव भिडे गुरुजी म्हणतात, ज्या ज्या ठिकाणी सूर्य उगवतो त्या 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 ठिकाणी दुर्गामाता दौड झाली पाहिजे. दुर्गामाता दौड म्हणजे काय? दुर्गामाता दौड म्हणजे त्या दुर्गेची उपासना. दुर्गामाता दौड म्हणजे काय? या चिमुकल्यांवर होत असलेले संस्कार. दुर्गामाता दौड म्हणजे काय? दुर्गामाता दौडमध्ये जो व्यक्ती येतो तो एकदम पवित्र मनाने इथून जातो. कुठेतरी दुर्गा मातेकडे आपल्या घरातलं साकडं मागायचंय, कुठेतरी त्या दुर्गा मातेकडे आपले जे नवस असतील त्या दुर्गा मातेकडे आपल्या इच्छा आकांक्षा मागायच्या आहेत. या हिंदू राष्ट्राचं साकडं आपण त्या दुर्गा मातेकडे मागायचंय. म्हणून ज्यांनी ज्यांनी दुर्गा माता दौडसाठी सहकार्य दिलं त्या सगळ्यांचे मनापासून आभार. पुढच्या वर्षी दुर्गा माता दौड आपण अजून मोठ्या उत्साहात साजरा करू. आपल्या गावापासून आपल्या दुर्गामाता दौडची जी ठिणगी पेटली ती आता बागलाण तालुक्यात दहा पंधरा गावांमध्ये आपण दुर्गामाता दौड चालू केली आहे. तशीच दुर्गामाता दौड पुढच्या वर्षी बागलाण तालुक्यात सगळीकडे चालू व्हावी या सगळ्यांनी निर्धार मनाशी ठेवून दुर्गामातेचं दौडचं जे व्रत सगळ्यांनी घेतलं होतं आधी, त्यात आता शेवटचा निरोप समारंभ म्हणून आपण पूर्णतः पूर्ण करत आहोत. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.